तर आज केडीएमसीची सोडत झाली, आरक्षण सोडतीत एकूणच हे आणि त्याच्यानंतर हरकती सूचना कधीपर्यंत घ्यायच्या आहेत?
आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनाप्रमाणे, शासनाच्या सूचनाप्रमाणे आज आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आपले केडीएमसी क्षेत्रात करण्यात केला. आज इथे आत्रे रंगमंदिरला हे कार्यक्रम पार पाडला. त्याच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. त्याचबरोबर मीडिया आणि सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आणि पारदर्शीप्रमाणे आपण हे कार्यक्रम पार पाडलेला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाची सूचनाप्रमाणे आजच्या हे आपण सोडतीचे जे तपशील आहे त्या आयोगाची मान्यतासाठी पाठवणार आहोत आणि मान्यता आल्यानंतर 17 नोव्हेंबरला आपण हे प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत, ड्राफ्ट पब्लिकेशन. आणि 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरपर्यंत या प्रारूपवर हरकती नागरिक घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार आहे आणि 1 तारखेला आपण निर्णय देऊन परिशिष्टमध्ये फायनल मान्यताकरिता आयोगाला पाठवणार आणि 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण विहित नमुन्यात आपण शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करणार आहोत.